नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये अंजीर खाल्ल्याने मानवी शरीरास होणारे फायदे आपल्याला सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अंजीर हे फळ पुरंदर तालुक्यात जास्त प्रमाणावर पिकवले जाते. मित्रांनो, मी हा व्हिडिओ पुरंदर तालुक्यातून करत आहे, म्हणून मी ही माहिती आपणास सांगत आहे. अंजीर हे फळ अत्यंत गुणकारी व आरोग्यदायी आहे. अंजीर हे फळ खाल्ल्याने जितके फायदे शरीराला होतात, त्यापेक्षा जास्त हे फळ सुकवून खाल्ल्याने आपल्या शरीराला होतात. अंजीर हे फळ खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेह किंवा डायबिटीज यांसारख्या रोगांचा धोका टळतो. अंजिरामुळे शरीरातील रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी मदत मिळते. अंजीर हे फळ अत्यंत गुणकारी आहे. यामुळे या फळाचे आपण रोज सेवन केल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी मदत होते. अंजीर या फळाच्या दररोज सेवनामुळे शरीरातील वाढलेले वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आपणास आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करण्यास विसरू नका. अंजिराचे दररोज सेवन केल्याने आपल्या डोळ्यांची दृष्टी वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, अंजिराचे दररोज सेवन केल्याने आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात, डोळ्यांसाठी देखील चांगले ठरते व अंगदुखी यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी अंजीर खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, अंजीर जरीही हे लहान फळ असले तरीही मराठीमध्ये एक म्हण आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान, या पद्धतीचे हे फळ आहे. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही सामान्य माहिती आहे. आपल्याला जर आपल्या शरीराविषयी किंवा आरोग्याविषयी काही तक्रार असेल किंवा काही समस्या असतील तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणास आवडली असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण सर्वजण माझ्या चॅनलला देत असलेल्या रिस्पॉन्समुळे मी भारावून गेलो आहे. याबद्दल मी आपले मनपूर्वक धन्यवाद करतो.